संयुक्त गट क मुख्य परीक्षा 2023 प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध झालेली आहे. पहा आपला स्कोर, MPSCची आत्ताची लेटेस्ट अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. मित्रांनो, आपण येथे MPSC गट क मुख्य परीक्षेचे उत्तर तालिका जोडलेल्या आहेत. आत्ताची उत्तर तालिका आलेली आहे, लेटेस्ट अपडेट आहे. ज्याला टायपिंग गरजेचं होतं अशांनीच ही परीक्षा दिली होती आणि याचाच आज निकाल म्हणजेच प्रथम उत्तर तालिका आलेली आहे. 17 डिसेंबर 2023ला ही परीक्षा झाली होती. मराठी, इंग्रजी व सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी अशा पद्धतीच्या <clears throat> परीक्षेवर ही आधारित असते. याच्यामध्ये मराठी आणि इंग्रजीचा हा पहिला पेपर आहे, त्याची ही उत्तर तालिका आहे. त्याच्यानंतर आपण GSच्या सेकंड पेपरची सुद्धा उत्तर तालिका जोडलेली आहे. तुम्ही तुमचा स्कोर इथे पाहू शकताय. व्हिडिओला पॉज करून तुम्ही तुमच्या आन्सर कीमध्ये तुमचे उत्तरं चेक करून घेऊ शकताय. ठीक आहे, ही एक लेटेस्ट अपडेट होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओ पाहायला विसरू नका. शिक्षक भरती व तसेच इतर भरतींसाठी, सरळ सेवा भरतींसाठी लेटेस्ट अपडेट आपण या व्हिडिओमध्ये टाकत असतो. ठीक आहे, तुम्ही पाहून घ्या मित्रांनो. धन्यवाद.